Snow Music Studio.
आज नगर परिषद कार्यालयासमोर आमचे मित्र इरफान शेख यांनी स्वतःचे मुंडन करून घेत एक निषेध या ठिकाणी नोंदवला आहे. आज शहरामध्ये जर आपण नाल्यांची परिस्थिती पाहिली तर जास्तीत जास्त नाल्या ह्या चोक झालेल्या आहे आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये घाण साचून आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मच्छर त्या ठिकाणी उत्पत्ती होत असते आणि शहरामध्ये रोगराई पसरलेली आहे. आज जर आपण ग्रामीण रुग्णालयामध्ये गेलो तर आपल्याला अक्षरशः रुग्णांच्या रांगा लागलेल्या दिसतात. डेंग्यू, मलेरिया सारख्या बिमाऱ्या मोठ्या प्रमाणात पसरत आहे. मात्र नगरपालिका यावर कुठलीही ठोस कारवाई न करता, स्वच्छतेच्या अनुषंगाने कुठलेही ठोस पावलं न उचलता केवळ नागरिकांच्या तक्रारीवर आतुर मातुर उत्तर देण्यात व्यस्त आहे. या नगरपालिकेच्या ढिसाळ धोरणाचा निषेध म्हणून आमचे मित्र शेख इरफान यांनी स्वतःचे मुंडन करून जो निषेध या ठिकाणी नोंदवला आहे, यांना आम्ही समर्थन व्यक्त करतो आणि या नगरपालिकेचे डोळे उघडण्यासाठी या गांधी जयंतीच्या पर्वावर ज्या पद्धतीने त्यांनी एक गांधीगिरी पद्धतीने नगरपालिकेला संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे, तर याची तीव्रता सुद्धा त्यांनी लक्षात घ्यावी. भविष्यात अशा पद्धतीची रोगराई पसरत राहिली आणि रुग्णांचे प्रमाण वाढत राहिले तर नागरिक याहीपेक्षा तीव्र आंदोलन करायला मागे पुढे पाहणार नाही, याची नोंद सुद्धा नगरपालिकेने घेतली पाहिजे.
आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नगर परिषद समोर सामाजिक कार्यकर्ते इरफान शेख यांनी नगर परिष परिषदेच्या ढिसाळ धोरणासंदर्भात निषेध नोंदवून मुंडन आंदोलन केले. शहरात धूर फवारणी तसेच नालेसफाई होत नसल्या त्यांनी आरोप केला. यावेळी गौरव कुमार इंगळे, दानिश सौदागर, शाहरुख मौनावाले, मोहम्मद पटेल, मोहम्मद यासीन, विनायक पाटील, सुनील सरदार व शहरातील विविध पक्षातील पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
जागी बोला चाट वाला नगर
जी एस न्यूज चॅनलला
हे गाळा आणि मग त्याच्यानंतर.
वार्ड अशोकनगर, मंगरुळपीर या परिसरामध्ये प्रत्यक्ष फिरून जेव्हा पाहणी केली तेव्हा असे लक्षात आले की विकास हा फक्त कागदावरच आहे, स्वच्छता ही फक्त कागदावरच आहे.
कारण यायले निवेदन, तक्रारी, तोंडी बोलू बोलू वैतागलो. आता याच्यासाठी मुंडन आंदोलन चालू केलेलं आहे बुवा इथं महात्मा गांधी जयंती निमित्त.
याकडे कुठल्याही प्रकारची गांभीर्यता पदाधिकारी तथा कर्मचारी यांच्यात दिसून आली नाही. त्यामुळे होणाऱ्या नागरिकावर याचे दुष्परिणाम तर अस्वच्छतेचे परिणाम म्हणून गंभीर रोगांनी थैमान घातल्याचे दिसून येत आहे. जेव्हा आमची टीम ग्रामीण रुग्णालय मंगरुळपीर येथे पाहणी करण्याकरिता गेली तेव्हा तेथे मिळालेल्या माहितीनुसार पेशंटचा आकडा दर दिवसाला सहाशे ते सातशेपर्यंत गेल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने असे लक्षात येते की या सर्व बाबीस रोगराईस ही अस्वच्छता मुख्य जबाबदार आहे. कारण धूळ फवारणी न केल्यामुळे ज्या भागात आवश्यक फवारणी करायला पाहिजे तेथे होत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झालेला आहे. तेव्हा आता तरी उशिरा का होईना परंतु अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे डोळेझाक करू नये आणि तातडीने जनतेच्या समस्येकडे लक्ष देण्याची गरज आहे. मी चॅनलमार्फत संबंधित अधिकाऱ्यांना प्रश्न विचारतो की आंदोलन करून जर न्याय मिळत नसेल तर सामान्य जनतेने यापेक्षा काय करायला पाहिजे म्हणजे त्यांना न्याय मिळू शकेल, याबाबतची दखल अधिकाऱ्यांनी घ्यावी तरच जनतेचे प्रश्न सुटतील.